जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी नांदुरा येथील पुष्पा ड्रेसेसच्या मालकाविरुद्ध नांदुरा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई तेवीस एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता नांदुरा तहसील राहुल तायडे, ठाणेदार नाईक नवरे, मुख्याधिकारी आशिष बोबडे यांच्या मार्गदर्शनात संयुक्त पथकाने केली आहे. याबाबत पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार शहरातील शिवाजी महाराज चौकात असलेल्या पुष्पा ड्रेसेसचे मालक यांच्याच बाजूला असलेल्या आदित्य हॉस्पिटलमधून रस्ता तयार करून पुष्पा ड्रेसेसमध्ये ग्राहक पाठवून कापड विक्री करीत आहे, अशी माहिती तहसीलदार, ठाणेदार यांच्या पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांसह आदित्य हॉस्पिटलमध्ये जाऊन पाहणी केली असता हॉस्पिटलमधून एक रस्ता पुष्पा ड्रेसेसमध्ये दिसून आला. अधिकाऱ्यांनी दुकानात प्रवेश केला असता दुकानात मालक मोहनलाल हरगुनानी, दिनेश मोहनलाल हरगुनानी यांच्यासह पाच ते साठ ग्राहक दुकानात कापड खरेदी करत असताना मिळून आले. यावेळी तहसीलदार यांनी दुकानदाराला ग्राहकांना बाहेर काढून दुकान बंद करण्याचे आदेश दिले. दरम्यान या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल गजानन जायभाये यांच्या तक्रारीवरून पुष्पा ड्रेसेस मालक मोहनलाल हरगुनानी, दिनेश मोहनलाल हरगुनानी नांदुरा यांच्या विरुद्ध अपराध क्रमांक दोनशे चार ऑब्लिक दोन हजार एकवीस कलम एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे एकोणसत्तर, दोनशे सत्तर भादवीसह कलम तीन चार साथीचा रोग अधिनियम अठराशे सत्त्याण्णव सह कलम एकावन्न ब राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन कायदा दोन हजार पाच अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, नांदुरा.